नमस्कार मंडळी, आता आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत की या ठिकाणी चांडाळ चौकडीच्या करामती फेम बाळासाहेब म्हणजे भरत शिंदे यांचं या ठिकाणी थोड्याच वेळात कीर्तन होणार आहे. तर ते कीर्तन ऐकण्यासाठी आपण सगळेजण उत्सुकच आहोत, कारण मंडळी, अख्ख्या महाराष्ट्राला दारुड्याची भूमिका करून वेड लावणारे एकमेव कीर्तनकार म्हणजे भरत महाराज शिंदे आणि याच बाळासाहेबांचं आता कीर्तन आपण ऐकणार आहोत. तर
सुखी सुखी आहे का? ज्यांनी सुखी त्यांनी हात वर करा. दोन दोघ तुम्ही लहान आहे अजून, त्यातली अक्कल यायची आहे. ऐका, सुख कोणची मी सांगतो, मग कळेल तुम्हाला आपण सुखी आहे का नाही. कचाकच कसं पण हात वर करू नका. मला विचारलं महाराज संसारातली सुख काय? ऐका, पाच सुख आहेत, फक्त पाच. संसारामध्ये माणसाला फक्त पाच सुखाची अपेक्षा आहे. पहिलं सुख, ही पाच सुख ज्याला मिळाले त्यांनीच हातवर करायचा. फगाड्यासारखं लगेच करा नका, प्रश्न समजून घ्या. पहिलं सुख, माझ्याकडं भरपूर, मला भरपूर पैसा पाहिजे. प्रत्येकाला वाटतं ना, माझं चुकत असेल तरी मला सांगा तुमचं चुकतंय. प्रत्येकाला पाहिजे भरपूर पैसा पाहिजे. दुसरं सुख, हे माझं शरीर मरेपर्यंत निरोगी पाहिजे. वाटतंय का? रोग हो वाटतोय का? मला वाटतंय का तुम्हाला? मरायचंय का? बारकेने मी थोबडी ना डायरेक्ट खाली येऊन बारके जी संसारात आल्यात ना फिरायला त्यांच्यावर चाललंय, डायरेक्ट मी मुस काढतो. म्हणजे तुम्हाला नाही म्हणत, तुम्ही चांगली पोरं आहे. ऐका, दुसरं सुख, माझं हे शरीर मरेपर्यंत निरोगी पाहिजे. बरोबर आहे का? बरोबर आहे का? बरोबर आहे. ऐका, तिसरं सुख, मला प्रेम करणारी बायको मिळाली पाहिजे. बरोबर आहे का? बरोबर आहे का? तिसरं सुख. चौथं सुख, नुसते प्रेम करणारी नाही, गोड बोलणारी मिळाली पाहिजे. मी उठ म्हणलं की उठन, बस म्हणलं की बस, अशी मिळाली पाहिजे. बरोबर आहे का? म्हणजे प्रेम करणारी. बरोबर आहे का? म्हणजे प्रेम करायला वेगळी आणि गोड बोलायला वेगळी, अशा दोन नाही का? एकीच दोन्ही गुण. बरोबर आहे का? चार सुख. आणि पाचवं सुख, माझी मुलं माझ्या ऐकण्यात पाहिजेत. कळतं ना कीर्तन? माझी मुलं माझ्या ऐकण्यात पाहिजेत. ही पाच सुख आहेत. चॅलेंज देतो, चॅलेंज. इथं ज्याला पाच सुख मिळाले त्याने हातवर करा, त्याचा लगेच सत्कार करतो. काय
कशाचा आम्हाला एक बी नाही.
मला पाच मुले आहेत, मी माझ्या पाचही पाचही ऐकण्यात, माझी बायको माझ्या
अहो थांबा, मला पुढचं बोलू द्या आधी.
बोला बोला महाराज बोला.
ऐका, ह्यांनी हात वर केला ऐका, माझं खुब्या डायरेक्ट इंजेक्शन असता परत पळायचं नाही.
मी एकटा हात वर करणार.
हा, तुम्ही म्हणाल उगाच ह्याच्या नादी लागलो, पळायचं नाही फक्त. ऐका, तुमच्याकडं पैसा किती?
नाही पडत महाराज, काही नाही, स्वतःची
मग कशाला हातवर केला? माझा प्रश्न तर समजून घ्या ना. माझ्याकडे भरपूर पैसा पाहिजे, पहिलं सुख. मग कशाला हातवर केला? माझं मी काय सांगितलं, प्रश्न ऐकायचा मगच हातवर करायचं, माझ्या नादी लागायचं. मी डायरेक्ट खोप्यात देतो, हिथं ते नाही कोणच येणार. तुमच्याकडे पैसा नाही, तुम्ही असतानाच कोण आहे पैशाच्या मागे लागणारी ना तुम्ही.
नाही लागत.
थांबा थांबा, हो मी आली, मी उत्तर देणार आहे सगळी. ती नडल्यात कोणाला मला विचारून द्या की. ऐका, तुम्ही धंदा काय करता?
काय सुना लोकांत कामाला जातो, निवांत कष्ट करतो, निवांत घरी येऊन खातो निवांत.
कामाला का जाता?
हा पोटासाठी करावं लागतंय.
कामाला का जाता? मग मी म्हटलं ना पैसा भरपूर आहे, त्यांनी हातवर करा. प्रश्न नीट ऐकला होता का? मी म्हणलं होतं ज्याच्याकडे लय आहे त्यांनीच हातवर करा. तुम्ही रोज दुसऱ्याच्या बांधाला जाता म्हणता वेळ मी सुखी. ब्राह्मण नीट ऐका, 400 वर्षापूर्वी तुकोबारायांनी लिहिले दुःख बांधावरी आहे, सुखाचा विचार नाही कोठे. भागाडीगत काय पण बोलत जाऊ नका. ऐका, आपल्याकडे भरपूर पैसा आहे का? अजिबात नाही. ही रेकॉर्डिंग चॅनल का काय होईल? चॅनल बंद करा. मला असं नडलं का नाही ह्यांचं तरी काय दोष, ह्यांना वाटत असेल हिरवच पिऊन असतं, ह्यांना काय घातल्या कच्च्या गुरुचा चेला नाही इथं उभा राहिली. म्हणजे संतवीर युवक मित्र बंडा महाराज कराडकर यांचा चेला आहे.
असं बोलायचं नसतं. आम्ही रोज एका गावचं पाणी पितोय, तुम्ही एका बांधाचं पिताय. रोज एका गाव, रोज रोज तीन कीर्तन, रोज तीन गावचं पाणी पितोय. विचार करून उत्तर द्या. ऐका, पहिलं सुख, माझ्याकडे भरपूर पैसा पाहिजे. प्रत्येक जण या ठिकाणी पैशासाठी धडपड करतोय. पहिलं सुख. दुसरं सुख, माझं शरीर मरेपर्यंत निरोगी राहिलं पाहिजे. बरोबर आहे का? एखादा म्हणा माझ्याकडे पैसा भरपूर आहे, पण डॉक्टरने त्याला सांगितलंय तुला जगायचं असलं तर फक्त बिना मिठाच्या वरणाचं पाणी, ज्वारीची भाकरी खा तर जगशील. पैसा भरपूर दिला, काढून घेतलं, हे मजबूत आहे, काही खाल्लं तरी पचतंय, खायलाच पैसा नाही. रोज एखाद्या बांधाला जावं लागते बोंबलत. आलं का ध्यानात? चला, पैसा भरपूर आहे, शरीर चांगलं आहे, बायकोच प्रेम करा. नुसतीच प्रेम करते, गोडच बोला, अंगावरची ती. झालं, चार झाली, चार झाली. चला, बायको प्रेम करती, गोड पण बोलती. पाचवं सुख, पोर ऐकत नाही. ज्यांनी ज्यांनी म्हातारे माणसांनी पोरगा झाल्या झाल्या पेड वाटलं, त्यांना आत्ता जाऊन भेटाय आणि त्यांना विचारा, बाबा त्या टायमिंगला पिढ वाटलं तेव्हा मी पण होतो, आता कसं वाटतंय? ती एकच सांगणार, नसता झाला तरी परवडला. ऐका ऐका, पोर ऐकत नाही, पोर ऐकत नाही. मग आपल्याला पाचशे सुख एका टायमिंगला मिळत का? मिळत का? मिळू शकत नाही. ध्यानात असू द्या. का मिळत नाही? का मिळत नाही? कारण ते क्षणिक सुख आहे, हे तात्पुरतं सुख वाटतं. पण तुम्हाला जे सुख वाटतं, पाहिजे असं वाटतं, ते सुख दुःख जाऊन मिळावं वाटतं का दुःख राहून मिळावं वाटतं?
दुःख जाऊन.
दुःख जाऊन मिळावं वाटतं. ऐका, गेलेलं दुःख किती दिवसांनी माघारी यावं वाटतं?
येऊच नाही.
बर, आलेलं सुख किती दिवसांनी माघारी जावं वाटतं? कायम हितच राहावं वाटतं. हाय, ऐका, अहो मला सांगा, संसारात आलं, संसार देवाने जरी केला तर त्याची दुःख पाठ सोडत नाही. बडा दुःख पायो, बडा दुःख पायो राजा रामजी की रानी, राम कहानी सुनो रे, राम कहानी, राम कहानी सुनो रे, राम कहानी.
राम ने मुझे पटायो, मैं रामदूत बनायो. सीता मैया की सेवा में रघुकुल संदेशा लायो. और संग लाई, और संग लाई प्रभु मुद्रिका निशानी. राम कहानी, राम कहानी, राम कहानी, राम कहानी. देवाला देवाला दुःखाने पाटण सोडली नाही. कोणाची? देवा. संसारात आला ना दुःख भोगावंच लागणार आहे. गायनाच्या टायमिंगला इको द्यायचा आणि बोलताना इको कमी करायचा. फक्त माझ्याकडे लक्ष दे. गायन थांबलं तरी तू इको बंद करा. चाणक्य पाहिजे. लग्न झाले का? लग्न झाले का? नाही ना? करू नको. लय बेकार, लय बेकार. ऐका, दशरथ राजाला काय कमी होतो? दशरथ माहिती का तुम्हाला? तुमच्या गावातला नाही, अयोध्येचा मालक दशरथ राजा माहिती का? काय कमी होतं सांग. 703 बायका होत्या, 703. त्यामध्ये तीन तीन मोजा फक्त, 700 बाजूला ठेवा. किती? 703. कैकई, कौशल्या, सुमित्रा देखल्या बाय. कैकई तर इतकी देखणी होती. बर राज्य असं होतं, अयोध्येचा राजा, सगळं होतं सगळं. मग ते दुःखी का होता? या एक आयुष्यात दुःख होतच ना त्याच्या. कुठचं विश्वामित्र या वशिष्ठांच्या पशी जाऊन रडावं लागलं ना. पोरगा नाही हो, वशिष्ठापाशी रडावं लागलं देवाला, देवाच्या बापाला रडावं लागलं ना. मला सांगा ना, काय नडलं होतं का पोरं होत म्हणून? चांगलं चांगलं होतं ना आपलं. बरं, ज्याची झालेली त्यांनी काय दिवं लावलं असं? ज्यांची झाले ती त्यांनी दिवं काय लावले तर तेव्हा ही रडत बसलं. पोरासाठी नवस केला, एक पाणी पाजायला नव्हता एक. देवाच्या बापाला दुःख सुटलं नाही. ऐका, त्याच्यापेक्षा अजून सांगतो, रावणापाशी काय कमी होतं? रावणापाशी काय कमी होतं सांगा ना. पाषाण परीस भूमी जाबुनंद, वंशाचा संबंध याचा ब्रह्मदेवा सगळं त्याचा संमत होता वंशाचा. पाषाण परीस, सगळी दगड परीस होतील. हात लावळ सोड, हात लावळ सोड. पाषाण परीस भूमी जाबुनंद, वंशाचा संबंध धातयाचा. सोनियाची पुरी समुद्राचा वेळा. राज्य किती सुरक्षित आहे. सोन्याची पुरी समुद्राचा वेळा.
समुदाय गाळा राक्षसांचा इतकं सुरक्षित, 80 सहस्त्र सुंदर कामिनी माझी मुकराणी मंदोदरी इतकी दिकली होती. मंदोदरी एक नंबर दिसा, एक नंबर. ऐका, पुत्र पौत्रांचा कोण करील का? बायका किती होत्या रावणाला? 80,000. पुत्र पौत्रांचा कोण करील लेखा? मुख्य पुत्र हरी इंद्राणी. इंद्राला बांधून आणलं होतं, इतका ताकदवान होता. का 14 14 चौकडी आयुष्य गणना, बंधू वर्ग जाणार कुंभकर्ण कुंभकर्णासारखा शक्तिशाली भाव सोबत होता. ऐका, एवढं सगळं होतं. तुका म्हणे ज्याचे देव बांधवरी, देव बांधून बांधून सगळे गुलाम होते रावणाकडं, सगळं सुख होत नाही तरी एक दुःख लागलं नाही पाठी. कोणचं दुःख? सीता पाहिजे, सीता पाहिजे. काय उद्योग होता का? ती मेलं ना मेलं, रावण मेला, कुणा पाहिजे मेला? चांगलं मजबूत होतं, जगत होतं त्याचं. ती ती मेलं ना तर मंदोदरी त्याच्यापाशी आली, शेवटचं श्वास मोजत होतं. ती काय म्हणली माहिती का? अरे वागत्या, तुला काय लाज बीज आहे का? माझ्या नाकाची सर नाही त्या सीतेला, नाकाची सर, आणि तिच्यासाठी बोंबलत गेला. मेला नाही हाक लाख, मेला नाही हाक लाख. सांगा ना मला, आपल्या आयुष्यात आपल्या घागरभर दूध आहे महाराज, राहुल दादा, घागरभर दूध आहे, त्याचं दही लावायला विरजण घागरभर लागेल का? घागरभर दुधाला हे करायला किती लागेल? किती लागेल? चमच्याभर लागेल. तसं तुमच्या आयुष्यात किती सुख असू द्या, त्या सगळ्याला विरजण लावायला एक दुःख चिकार झालं, एक दुःख चिकार झालं. आणि गणिताच्या भाषेत सांगू का, तुमच्या आयुष्यात 99% सुख आहे, तुमच्या आयुष्यात 99% सुख आहे आणि 1% दुःख आहे ना, ती 1% दुःख तुम्हाला 99% सुखाचा आनंद घेऊन देत नाही. हे संसारातलं सुख आहे, ध्यानात असू द्या. बरोबर आहे का? सगळं लक्ष तिकडं जातं, एवढं नव्हतं पाहिजे आणि दिले ना आता. मग या ठिकाणी सुख नाही. मग तुकोबाराय काय म्हणतात ऐका, मला सुख पाहिजे कुणाच्या संगतीत? वैष्णवांच्या. आता ऐका, संगत महत्वाची. कुणाच्या संगतीत गेल्यावर दुःख होणार आहे आणि कुणाच्या संगतीत गेल्यावर सुख होणार आहे हे ओळखता आलं पाहिजे. संसारिक जीवांच्या संगतीत तुम्हाला सुख भेटू शकत, मिळू शकत. प्रत्येक जण दुःखी ना, प्रत्येक जण दुःखी. माझं दुःख सांगू तुम्हाला? कोणाला सांगू माझं दुःख?
बोला बोला.
हा, मग तुमचं पहिलं सांगा. सांगा सांगा.
ऐका, मला मोठ्याने बोलायची सवय महाराज, मोठ्याने बोलायची सवय.
बोला बोला.
आणि माझ्या अचानक रात्रीच्या छातीत दुखायला लागलं, लयच लय त्रास झाला, छातीत दुखायला लागलं, म्हणून मला दवाखान्यात नेलं.
शबास.
घरची सगळी घाबरली, भाऊ घाबरला माझा, वडील घाबरली, बायको तर काय रात्री 1 वाजता छातीत दुखायची, झोपेतच होती, केस सुटलेली, पदर पडलेला, आरडायलाच लागली.
अगं बाय ग.
तिला वाटलं ह्या का मरतोय, ही जगत नाही. थांबता थांबा इतकं आरडत होता जास्त वर दवाखान्यात गेल्या गेल्या स्ट्रेचरवर मला घेतलं. पहिल्यांदा वडील आले, डॉक्टर म्हणजे वडील म्हणजे डॉक्टर माझ्या पोराला काय झालं? त्यांनी सांगितलं तपासून द्या, तुम्ही बाजूला बसा. भाव वडील गेल्यावर भावाला विचारलं, डॉक्टर माझ्या भावाला काय झालं? माझी निम्मी इस्टेट गेली तरी चालेल, पण माझा भाव वाचला पाहिजे. ऐका,
तुमच्याच वाटणीच तेवढी.
त्यांना सांगितलं तुम्ही साईडला बसा. ती दोघं साईडला बसली, बायको आरडतच आली. तिला 3 नर्सनी धरली होती पॅकाची दाबून.
शबास.
ती म्हणली डॉक्टर काय झालं माझ्या नवरा? गडबडली सगळी, पेशंट बिशंट सगळी जागी झाली, काय काय तर बरी पण झाली त्या आरड्याने. डॉक्टर हो हो हो, तुम्ही एवढं का काय आरडताय? तिने काय सांगितलं माहिती का? डॉक्टर तुम्हाला नाही हो बायकोचं प्रेम करायचं. डॉक्टर म्हणाले संन्यासी का, मला पण आहे ना, तुम्ही आरडताय का? ती म्हटली महाराज डॉक्टर आमचं महाराज म्हणजे नुसतं महाराज नाही तो, ती पैसे छापायचं मशीन आहे, त्याला काही होऊन दे मला.
शबास.
प्रेम करते ते आपल्या घरातली, करते ती का? अहो करते ती का? आता परत चॅलेंज देतो, देऊ का परत चॅलेंज? नीट हातवर करणार काही विचार करून. ज्याला मी ह्या का, मी रोज एका गावचं पाणी पितोय, पण मी काहीच कुणाला म्हणत मी आहे ना. ज्याला ज्याला संसारामध्ये 100% 99% म्हणत नाही, ज्याला 100% चांगली बायको मिळाली त्याने हातवर करा, त्याला इथं सत्कार करा. 99% वाल्यांनी खालीच ठेवा. नाही एका आहे का मागं कुणी सुकारीचा चुकून एकाचा हातवर नाही ना. आता तुम्ही राहून द्या, आता तुम्हाला विचार. आता तुम्हाला बोलायचं म्हणजे तुम्ही साध्या नाही राहिला, तुम्ही मुख्यमंत्र्याची आणि नुसती बहीण नाही, लाडकी बहीण, त्यामुळे तुम्हाला भिवूनच वागावं लागतं.
लाकडी.
आता तुम्हाला विचारतो, जिला जिला प्रामाणिकपणे जिला जिला संसारात 100% चांगला नवरा मिळालाय, 99% वाली ह्याच्यात पडायचं नाही, 100% जिला चांगला नवरा मिळालाय तिने हात वर करा, तिचा लगेच सत्कार करू शकतो.
या की एक जण तरी.
करू शक मला
याला काय उघड आहे इकडे.
डायरेक्ट दादात नाही. हा, पण आता तुमच्या पुढे सिद्ध करून देतो. सगळ्या बहिणीला विचार, तुम्हाला महाकालीची शपथ आहे,
अयो.
जी जी बायको आजपर्यंत आपल्या स्वतःच्या नवऱ्याला त्याच्या पाठीमाग त्याला एकेरी शब्दात बोललेला आहे, तिने हातवर करा, तिचा इथं सत्कार करतो. हो बाबा असाच आहे, हो बाबा तसाच आहे, आईचंच ऐकतो, बहिणीचंच ऐकतो, आणि मी सांगाय गेली की ह्याच्या कानाची बोलता वाटते ती. खोटं बोला तर महाकालीच्या समोर आहे, इथंच आट्याकडून मारतात लगेच. एकीचा वर नाही, एकीचा हा आहे का सुख? आहे का सुख? नाहीच.
सुख नाही कोठे आलिया संसारा, सुख नाही कोठे आलिया संसारा, सुख नाही कोठे आलिया संसारा, सुख नाही कोठे आलिया संसारा.
ऐका.
बारकेने ऐका, आपल्याला थोडा टायमिंग राहिलाय, ऐका. तुमच्या सगळ्या महिलांना विचारतो, तुमच्यापैकी कुणाचं एकीच तरी नाव कै कै आहे का? कै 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 आहे का? आहे का नाही? का ठेवलं नाही? लय वो कपटी होती, जांभूळ जावा लय कपटी. माझ्या देवाला बिचारेला वनवासात पाठवलं, बरोबर आहे ना? ऐका, कै कै किती चांगली होती. ऐका, जेवढं कैकईचं भारतावरती प्रेम नव्हतं त्याच्या डबल ती रामावरती प्रेम करत होती. ज्या टायमिंगला दशरथ राजांनी सांगितलं उद्या माझा राघव गादीवर बसणार आहे, त्यावेळेस कौशल्याला जेवढा आनंद झाला नाही तेवढा आनंद कैकईला झाला होता. कैकईला. पण ऐका, एकाच राती संगत चुकली. एका राती संगत कुणाची लागली? मंथरेची. ते काय तिच्या कानात फुकली असेल ते तिलाच माहिती. आणि बाया असते असल्या काय काय पुढे असं सांगा, रात्री संगत पाडायलो परातली ती म्हणली रामाला वनवासाला भारताला गादी मिळली पाहिजे. कशाचा परिणाम आहे? संगत. अजून तुम्हाला साधा प्रश्न करतो, कर्णा इतका हुशार आणि कर्णा इतका विद्वान अख्ख्या महाभारतात कुणी नव्हता. अख्ख्या महाभारतात कुणी नव्हता. ऐका, स्वयंवर लागलं द्रौपद राजाने स्वयंवर, आणि त्या स्वयंवरात असा पण केला होता, खाली पाण्याला बघायचं, माशाचा मासा नाही माशाचा डोळा, माशाचा डोळा उडवून त्याला द्रौपदी घेऊन टाकली. महाराज कर्णाने हिरिंगच केलं, त्याने बाण लावला, बाण ऐका, बाण लावला, पाण्यात बघितलं वर मासा फिरतोय, नियम धरला. त्या टायमिंगला तिथं सगळा मंडप भरला होता. द्रौपदी अशी माळ घेऊन तयार होती, डोळा उडवला की माळ घालायची. पण त्या टायमिंगला खुर्चीवर एक जण बसला होता, तिथला पुढारी खुर्चीवर बसला होता. द्रौपदीने त्याच्याकडे बघितलं आणि त्यांनी द्रौपदीकडे बघितलं. तो कोण होता? भगवान श्रीकृष्ण होता. ऐका, आता द्रौपदीने ओळखलं ह्याला माळ घालावंच लागणार आहे. भगवान श्रीकृष्णाने द्रौपदीकडे बघितलं, द्रौपदीने भगवान श्रीकृष्णाकडे बघितलं, आणि भगवान श्रीकृष्णाने नुसता पायाचा अंगठा असा करते ना फोन करते का की बघत होतं इकडं आणि ह्यांनी अंगठा पाया झाला, कुणाचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं, फक्त द्रौपदीचं होतं. द्रौपदीने वळखायचे, ती वळखलं, तिने काय सांगितलं माहिती का? मला संयमवरच मान्य नाही. 18 वर्षाची पूर्ण कुटुंबीने म्हणली सगळी आलेली लग्नाला पोलीस स्टेशनला जाईल म्हणली. ऐका ऐका, कर्ण चुकला होता का? जो द्रौपद राजाने पण ठेवला होता त्याच्या कर्ण चुकला होता का?
नाही.
चुकला होता का?
नाही.
चुकला नव्हता तो, चुकला याने नियमच घातला होता ना. मग भगवान श्रीकृष्णाने असं का केलं? चुकीची बाजू घेतली नाही, चुकी त्यांनी असं करायला पाहिजे होतं. सरळ परीक्षेला बसला ना तो. मग भगवान श्रीकृष्णाने चूक केली का नाही? केली का नाही? का केली? का केली? ऐका, कर्ण जरी विद्वान असला, प्रामाणिक असला, उदार असला तरी त्याची संगत चुकीची होती. संगत त्याची दुर्योधनावर संगत होती. आणि आज नंतर 4-5 वर्षांनी ह्याच दोघांचं भांडण पेटणार होतं आणि त्याच्या कौरवांच्या बाजूचा मी औषधाला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही. जर आज द्रौपदीने ह्याला माळ घातली आणि 5 वर्षांनी मेलं तर माझी भक्त असलेली द्रौपदी विधवा होईना. कशाचा परिणाम आहे? संगतीचा परिणाम आहे, ध्यानात असू द्या. ही संगत मागितली नाही. अजून एक थोडं उदाहरण तुम्हाला, आपल्याला वेळ कमी आहे का? वाल्या कोळी इतका निष्ठुर निर्दय होता, रोज माणसं मारायचा, रोज लुटायचा. कोणासाठी? कोणासाठी? बायका पोरांसाठी. सीता पण तशी आहेत काय काय मी दाखवीन लगेच. एकच कार्ट असतं त्याच्यासाठी, ह्याला वरबड त्याला वरबड. मी लगेच दाखवीन, पण भांडणाचा पाया नको म्हणून दाखवत नाही.
शाबास.
ऐका ऐका, आणि त्याच्या आयुष्यामध्ये एक वैष्णव आले, एक वैष्णव, आणि त्याला विचारलं, वाल्या अरे तू एवढं करतोय कोणासाठी? त्यांनी सांगितलं बायका पोरांसाठी. त्यांना विचार तरी एकदा, मी तुमच्यासाठी एवढं पाप करतोय, माझ्या पापात तुम्ही सहभागी आहात का? वाल्या गेला विचाराय, पटकीने गेला का? वेळ कमी होता, लगेच गेला. 8:30 वाजल्या होत्या, अर्धा तास राहिला होता त्याच्यापाशी. विचाराय गेला, बायकोला विचारलं, पोरांना विचारलं, तुमच्यासाठी रात्रीचा दिवस करतोय, पाप करतोय, लोकांना मारतोय, छळतोय आणि तुमचं उदरभरण करतोय, हे पाप जे करतोय ह्या पापात तुम्ही सहभागी आहात का? त्यांनी सांगितलं उपकार करत नाही. वाल्यांनो एकदा घरी जाऊन विचारा, मी एवढं तुमच्यासाठी पाप करतोय, माझ्या पापात तुम्ही आहे का विचारा.
घरी गेल्यावर ती सांगते, उपकार करत नाही, तुझं कामच आहे ती. ऐका, शॉक बसला, शॉक त्याला. अरे काय केलं आपण? परत माघारी आला आणि त्यांनी सांगितलं, बस, यांच्यासाठी जगायचं नाही. आणि एका वैष्णवाची संगत झाली आणि वाल्याचा वाल्मिक झाला. अख्खं रामायण लिहिलं जगाच्या मालकाला. त्यांनी जी लिहिलंय वाल्मिक ऋषीने रामायण, त्याच्या ऱ्हस्व दीर्घ इतकं सुद्धा गवबर सुद्धा बाहेर जाता आलं नाही. कुणी? वाल्या निष्ठुर काळजाचा वाल्मिक ऋषी झाला आणि त्यांनी लिहिलं तसंच त्याला वागावं लागलं. ध्यानात असू द्या. बोलिले वाल्मिक तैसेची करीन, वर्तुनी दावीन नामा. ऐका, मग वाल्याचं परिवर्तन कुणाच्या संगतीत झालं? वैष्णवाच्या संगतीत झालं ना? मग ऐका, पहिले वैष्णव कोण? पहिले वैष्णव आजच स्थापना झाली ना, देवाधिदेव महादेव पहिले वैष्णव. ऐका, पहिली पंढरपूरची वारी कुणी सुरू केली असेल?